छत्रपती संभाजीनगरची सगळ्यात टॉपची जो जोडी जी महाराष्ट्रात धुमाकूळ घालत आहे, राजा आणि सम्राट. तुम्ही बघताय की जाईल त्या मैदानामध्ये फायनलला ही जोडी राहते आणि ह्या जोडीचा दबदबा तुम्हाला माहिती आहे, मोठा लक्षा आणि छोटा लक्षा यांच्यासारखाच आहे. कारण गटाला गाडी कोण झुपत पण नाही यांच्या, आणि सेमीला तर सुट्टा निकाल असतो आणि फायनल तर तुम्ही बघताय. नक्कीच कोरेगावच्या दोन मेच्या मैदानात सम्राट आणि राजा यांचं निर्विवाद वर्चस्व राहील का? कारण तुम्हाला माहिती आहे सगळे टॉपचे नंदी तिथे येणार आहेत, कारण मैदान हे हिंद केसरीच असणार आहे. नक्कीच शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट हिंद केसरी होईल का? हा पायरा तर फिक्स आहे शंभर टक्के, कारण ह्यांची मोठ्या मैदानात किंवा छोट्या मैदानात ही गाडी हीच पळते. नक्कीच यांना शुभेच्छा खूप साऱ्या माझ्याकडून. छत्रपती संभाजीनगरचा एक टॉपचा बैल अर्जुन आणि शेवाळ्याबा यांचा पाखऱ्या ही कोरेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसू शकते. कारण तुम्हाला माहिती आहे ही जोडी मोठ्या मैदानामध्ये एकत्र पळतेच आणि गुलाल किंवा एक एक दोन नंबर असतो या गाडीचा, क्वचितच एक नंबर होतो, पण दुसरा किंवा तिसरा नंबर या गाडीचा असतोच. नक्कीच छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या एक ही जोड जोडी जर जमली तर चांगली गाडी सुट्टा निकाल घेते. नक्कीच या गाडीला चांगलं प्रचंड वेगाने पळते आणि पब्लिकनं जर गाडी लागली तर अर्जुन तुम्हाला माहिती आहे पब्लिकनं चांगला पळतोय, चांगल्या चांगल्या बैलांना त्यानं पराभव दाखवलेला आहे आणि मोठ्या मैदानात तो फायनलला राहतोच. नक्कीच पाखऱ्या आणि अर्जुन यांना खूप साऱ्या शुभेच्छा कोरेगाव मैदानासाठी. धन्यवाद. प्रेक्षकांच्या मनातली जोडी राहुल दादांनी सांगितले ही जोडी लवकरच पळणार आहे, कारण तुम्ही बघितलं एकदा पळाली आत्ता मागे एकदा, आणि आता ते त्यांनी सांगितले मोठ्या मैदानात म्हणजे दोन मेला जे हिंदी केसरीचं मैदान होते तिथं ही जोडी पळणार आहे. परंतु जोडी पळणार का नाही हे अजून कन्फर्म नाही आहे, कारण बकासूरच्या पायाला लागल्यामुळे आता बकासूर मैदानात येतोय का नाही हे आपल्याला अपडेट अजून माहिती नाही आहे. तर जर मैदानामध्ये जर आला हिंद केसरीच्या त्या कोरेगावच्या तर मथुर आणि बकासूर ही जोडी पळणार किंवा घोटचा सर्जा पळू शकतो. ह्या दोन्हीतलाच एक पैरा आहे बकासूरचा, मथुर किंवा सर्जा. जर बकासूर जर चांगला झाला पळायला, जर म्हणजे तो शंभर टक्के फिट असेल तरच, नाहीतर मग तो बकासूर नसल्यानंतरनं मथुर आणि घोटचा सर्जा ही जोडी पळू शकते. ही अपडेट तुम्हाला मी देतोय नक्कीच दोन मेच्या मैदानाची.
बाबूशेठ माने घरनिकी यांचा हिंद केसरी राजा आणि पिंटू शेठ मोडक वडकी यांचा हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेल ही जोडी शंभर टक्के या मैदानामध्ये पळणार आहे. कारण तुम्हाला बघ तुम्हाला सांगितलं की राजा आपला आजारी होता, आता त्या आजारपणातून उठून त्याचा कमबॅक होतं आहे आणि ते कमबॅक एक टॉपच्या बैलामध्ये, जे टॉपचे पाच बैल आहेत आत्ता बैलगाडी क्षेत्रामध्ये, त्या टॉपच्या पाच बैलामधील एक कॉकटेल एक चांगला बैल आहे पिंटू शेट मोडक वडकी यांचा. आणि राजा तर तुम्हाला माहीत आहे दोन्ही खांदी पळतो आतून बाहेरून. नक्कीच हा पायरा जुळला आणि जुळणारच आहे, शंभर टक्के जुळल्यात जमाच आहे. नक्कीच ही गाडी मला नाही वाटते की कोणाला सापडेल म्हणून, कारण एवढं स्पीड आहे, तुफान स्पीड, दोन्ही बैल एवढं ओरट्या करतात, तोंडाला एवढी हावरेत दोन्ही बैल निकालाला निकालाला. नक्कीच ही जोडी कोरेगावच्या हिंद केसरी मैदानात शंभर टक्के पळणार आहे, शंभर. घोटचा सर्जा आणि भुंगा ही कोरेगावच्या मैदानामध्ये जोडी नक्की पळेल का नाही हे सांगू शकत नाही, कारण बकासुर आणि घोटचा सर्जा ही जोडी पळणार होती, परंतु जर बकासुर जर नाही आला या मैदानामध्ये तर शंभर टक्के घोटचा सर्जा आणि भुंगा ही जोडी पळणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये बिनजोडसाठी ही बैलं एकत्र पळतात आणि ही गाडी कोणालाच ऐकत नाही आणि एवढ्या स्पीडमध्ये यांची शर्यत कोण धरत पण नाही, एवढं स्पीड आहे या जोडीला. आणि शर्यत जर एखाद्यानं धरली तर त्या गाडीला पराभवच मिळतो. असेच हे दोन्ही टॉपचे मुंबईचे आत्ता चालू सीझनचे बादशाह म्हणा, घोटचा सर्जा आणि भुंगा. भुंगा तर तुम्हाला माहीत आहे मोठमोठ्या शर्यती खेळतो मोठमोठ्या बैलांच्या सोबत, नक्कीच एक चांगलं चांगलंच पब्लिकनं पळतोय. आणि घोटचा सर्जा आता आजारातून कमबॅक करतोय. नक्कीच घोटचा सर्जा आणि भुंगा कोरेगावच्या हिंदी केसरी मैदानात ही जोडी पन्नास टक्के पळू शकते, कारण बकासुर बरा झाला तर. आत्ता महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालतोय असा हा चिमण्या बैल. त्या बैलाची खरेदी शंभू, कळंबीचा शंभू या या बैलाचे मेन मालक आहेत, त्यांनी खरेदी केलेली आहे चिमण्याची. आणि आता चिमण्या आणि शंभू ही घरचीच गाडी पळवणार आहेत ते त्यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच कोरेगावच्या हिंद केसरी मैदानात आपल्याला चिमण्या आणि कळंबीचा शंभू ही घरचीच गाडी घरचाच साज पळताना दिसेल. कारण तुम्हाला माहिती आहे वन बी एच के फ्लॅटचा मानकरी ठरलेला हा शंभू मोठ्या मैदानात तो गुलालामध्ये राहतोय आणि एक दोन ते तीन नंबरात उतरतोय किंवा एक नंबर पण घेतोय. आणि आत्ता मध्ये मग मैदान झालं कासेगावमध्ये, तिथे चिमण्या आणि शंभू यांनी एक नंबर पटकावलेला होता. आता नक्कीच चिमण्या आणि शंभू ही जोडी कोरेगावच्या मैदानामध्ये एक नंबर करेल का बघूया. ज्याला वेगाचा शेवट सर्जा म्हणतात असा पंचम हिंदकेसरी सर्जा आणि बावीस अकरा पिस्टन ही जोडी तुम्हाला कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसेल. कारण ही जोडी ज्या ज्या ठिकाणी मैदानात पळाली त्या त्या ठिकाणी या जोडीनं एक किंवा दोन नंबर या नंबरातच गाडी उतरलेली आहे. नक्कीच मोठ्या मैदान मैदानामध्ये ही गाडी फायनलला राहते. नक्कीच ही शंभर टक्के गाडी पळू शकते पिस्टन आणि सर्जा, कारण दोन्ही बैल दोन्ही खांदी फिट आहेत. सर्जा डावे खांदी एवढं स्पीड आहे, तोंडाला निकाल घेतोच आणि पिस्टन पण उजव्या खांदी चांगला फिट बैल आहे. पुसेगावच्या मैदानामध्ये लखन आणि हरण्या ही जोडी पळालेली होती. तुम्ही बघितलं, गाडी गटाला फॉल झाली आणि गाडीनं तरी पण सुट्टा निकाल घेतलेला. नक्कीच आता लखन आणि हरण्या ही जोडी शंभर टक्के या मैदानामध्ये पळणार आहे, कारण हा पायरा शंभर टक्के फिक्स झाल्या जमाच आहे. कारण दोन्ही बैल एवढ्या स्पीडची बैल आहेत. कारण तुम्ही बघितलं, पुसेगावमध्ये जर गाडी फॉल जर झाली नसती तर त्या गाडीचा निकाल हा वेगळा असता. नक्कीच आता कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात लखन आणि हरण्या कसे पळतायत, किशोर ड्रायव्हर हे ड्रायव्हर असणार आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे, लखन हा किशोर ड्रायव्हर यांना चांगलाच माहिती आहे कसा पळतो आणि कसा नाही. नक्कीच हरण्या आणि लखन यांना खूप साऱ्या शुभेच्छा कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानासाठी. कारण जोडी टॉपचे दोन किंवा तीन नंबर किंवा एक नंबर नक्की फिक्स आहे, फिक्स शंभर.